नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay ला शिक्षा व्हावी म्हणून Rama ने Akshay चे दोन गोंडे बांधलेले असतात. तर Akshay रूममध्ये येतो आणि चिडचिड करत असतो की Rama, हे काय केलेस तू, आणि ते गोंडे सोडत असतो. तर Rama म्हणते की नाही बाबा, खरंच खूप छान दिसतात, नका सोडू. तेव्हा Akshay म्हणतो की Rama, ही असली मस्करी करत नको जाऊ आणि मी जर तुझी अशी मस्करी केली तर तुला काय वाटेल. तेव्हा Rama म्हणते की मला तर काही टेन्शन नाही, कारण मी तुमच्यासारखी चिडचिड नाही करत. Akshay म्हणतो की मी तुला शिक्षा कर म्हटलं होतं, सर्वजण मला हसतील अशी काहीतरी शिक्षा करू नको, असे नव्हते सांगितले मी तुला. Rama म्हणते की आओ किती चिडचिड करता, मला माहिती होते का तुम्ही उठल्या उठल्या हॉलमध्ये जातात, तुम्ही तर दररोज असे हॉलमध्ये जात नाही, सकाळी सकाळी काय करता आणि आज तर तुम्ही डायरेक्ट हॉलमध्ये गेलात. आणि ठीक आहे, हसले तर हसले, घरातीलच हसले, बाहेरचे थोडेच आले हसण्यासाठी. आणि किती आनंद झाला हा गोड गोंडस चेहरा बघून आणि Akshay चा चेहरा धरते. Akshay म्हणतो की नाही, मला आनंद वगैरे काही झालेला नाही. तेव्हा Rama म्हणते की हे तर मात्र तुमचं चांगलं आहे की तुम्हाला जर आवडले नाही तर मी गप्प बसायचे, आणि जर मला सुद्धा एखादी गोष्ट आवडली नाही तरी सुद्धा मीच गप्प बसायचे का. तेव्हा Akshay हात जोडतो आणि बाई माझे चुकले, मी दारू पेलो, खरंच माझी चूक झाली. तेव्हा Rama म्हणते की असे हात जोडू नका, तुम्ही चूक सुधारण्याचा प्रयत्न करा, रोज रोज त्या अथर्वबरोबर दारू पिण्यासाठी जाऊ नका. तेव्हा Akshay म्हणतो की मी दारुड्या नाही, तू रोज रोज असे दारुड्यासारखे शब्द वापरू नकोस. Rama खुश होऊन म्हणते की सॉरी, चुकले माझे, आणि परत जर मी जर असा शब्द तुमच्यासाठी वापरला तर तुम्ही मला त्याबद्दल शिक्षा द्या. Akshay म्हणतो की मी तर तुला शिक्षा देणारच आणि देऊ शिक्षा तुला. तर Rama म्हणते की द्या ना, मी तुमच्यासारखी घाबरत नाही आणि तुम्हाला तर आधीच घाबरत नाही आणि मुळातच मी तुमच्यासारखी चूक ही परत परत करतच नाही. तेव्हा Rama खुश होऊन परत म्हणते की आवरा आता तुम्ही, तुमच्यामुळे माझीसुद्धा कामे तसंच राहिली, आणि प्रेमाने परत Akshay चा गालगुच्चा धरते. त्यानंतर इकडे अथर्व किचनमध्ये कोणी नसते त्या गोष्टीचा फायदा घेऊन किचनमध्ये येतो आणि काही ग्लास वाट्या मशीनमध्ये ठेवून देतो आणि मशीन ऑन करतो. त्यानंतर इकडे Reva ही तयार होत असते तर अभि रूममध्ये येतो आणि Reva ला म्हणतो की काय Reva, तू माझे ऐकणारच नाही का? Reva म्हणते की अरे काय झाले, तू इतका टेन्शन घेऊ नकोस. अभि म्हणतो नाही, मी तुझे आज ऐकणार नाही, कारण तू रात्री एका चॉकलेटवर राहिली, आज तर अजिबात ऐकणार नाही. आणि ठीक आहे, तुला खाली यायचे नाही तर मी तुझ्यासाठी ब्रेकफास्ट वर घेऊन येतो, तू गुपचूप तो येथे बसून खायचा. Reva म्हणते की अभि, मला समजते की तुला माझी खूप काळजी आहे, परंतु ऑफिसमधील कॅन्टीनमधून मी खाईन काहीतरी. अभि म्हणतो की वा, घरचे इतके चांगले जेवण सोडायचे आणि बाहेरचे खायचे. I know आपल्याच ऑफिसचे कॅन्टीन आहे, परंतु कॅन्टीनमध्ये नागू नको जेवू. Reva आता बाद झाले, ह्या अथर्वमुळे स्वतःचे आणखीन किती हाल करून घेणार तू. Reva म्हणते की अरे अभि तसे नाही. तर अभि म्हणतो की नाही, मी आत्ता लगेच ब्रेकफास्ट घेऊन येतो आणि लगेच येतो.
बोलून अभि किचनमध्ये येतो आणि रेवासाठी काहीतरी खायला तो नाश्ता घेत असतो. अथर्व मात्र हे सर्व बसून बघत असतो आणि त्याला Reva आणि अभिचे मिठीतले क्षण आठवतात, कारण अभिची त्याला चांगली जिरवायची असते. तेवढ्यात मयूरी येते आणि मयूर ही ताराचा जो काही भातुकलीचा सेट असतो तो शोधत असते, कारण तारा खूप रडत असते आणि तिला तो सेट हवा असतो. अथर्व विचारतो की काय गं मद मयुरी, काय शोधते तू? तेव्हा मयुरी म्हणते की ताराचा भातुकलीचा खेळ. तेव्हा अथर्व म्हणतो की बहुतेक ती मागाशी येथे खेळत होती आणि ती ओव्हनजवळ होती, त्यामुळे तिने ओव्हनमध्ये ठेवला असेल. मयुरी म्हणते की ती तेथे का ठेवेल? अथर्व म्हणतो की अगं मगाशी ती खेळता खेळता म्हणत होती की मला पिझ्झा बनवायचा, घरातील कोणाला तरी ओव्हनमध्ये गरम करताना पाहिले असेल म्हणून तिने सुद्धा तिचा तो भातुकलीचा खेळ पिझ्झा बनवण्यासाठी आतमध्ये ठेवला असेल. तेव्हा मयुरी म्हणते की ही मुलगी पण सतत काहीतरी उद्योग करत असते. भातुकलीचा सेट आणल्यापासून ती नुसता स्वयंपाक करण्याचा नाद तिला लागला. तेव्हा मयुरीचे लक्ष अभिकडे जाते आणि ती अभिला म्हणते की अरे ताराने त्या ओव्हनमध्ये तिचा भातुकलीचा सेट ठेवला, तेव तेवढा काढून देतोस का? तेव्हा अभि म्हणतो की आहे आणि लगेच ओव्हन उघडतो आणि त्यातील तो भातुकलीचा सेट असतो तो अगदी गरम झालेला असतो आणि तसेच अभि त्याला हात लावायला जातो तर अभिला जोरात चटका बसतो आणि आईगं असे जोरात तो ओरडतो. मयुरी म्हणते की अरे अभि सावकाश. अथर्वला मात्र आनंद होतो आणि घाईने तो अभिजवळ येतो. अथर्व म्हणतो की अभि तुझा किती हात भाजला, तो अगोदर पाण्याखाली धर. तर अभि म्हणत असतो की मी करतो आणि आपल्या हातावर फुंकर मारत असतो. तेव्हा मयुरी म्हणते की मी पटकन मलम घेऊन येते. अथर्व म्हणतो की हो जा. तर अभि म्हणत असतो की नाही ताई जाऊ नकोस. आणि अथर्व हा अभिला म्हणतो की तू हात अगोदर पाण्याखाली धर. तर अभि म्हणतो की मी धरतो. तर अथर्व म्हणतो की जरा काही जपून करावे आपण जे काही करतो ते, त्याचे परिणाम असे भयंकर असतात. अभिला राग येतो आणि जे करतो म्हणजे काय, तुला नेमकं म्हणायचे काय? अथर्व म्हणतो की अरे मला असे म्हणायचे होते की आपण जे काही करतो त्यावर लक्ष ठेवायला हवे. तेव्हा अभि म्हणतो की I know, माझेच लक्ष नव्हते की ओव्हन चालू आहे की नाही, माझी चूक झाली. अथर्व म्हणतो की बघू किती भाजले आणि अभिच्या हातावर तो फुंकर मारत असतो. तर अभि म्हणतो की अथर्व मी करतो आणि अभि पाण्याखाली आपला हात धरतो आणि त्याला खूप त्रास होत असतो. तेव्हा अथर्व अभिकडे बघत मनात म्हणतो की अभि ही तर फक्त झलक होती, यापुढे जर तू माझ्या रेवाला हात लावला तर आता फक्त भाजलाय, नंतर उखाडून ठेवेन. माझ्यावर भरोसा केला तो गेला. अभि मात्र पाण्याखाली हात धरून खूप त्याला त्रास होत असतो. त्यानंतर इकडे Rama ही Akshay साठी रूममध्ये कॉफी घेऊन येते. Akshay तयार होत असतो आणि Rama म्हणते की ही घ्या तुमची आवडती कॉफी. तर Akshay खुश होऊन म्हणतो की ही अशी कॉफी अथर्वला सुद्धा खूप आवडते, तू त्याच्यासाठी सुद्धा दे. रमाला मात्र थोडासा राग येतो. Akshay म्हणतो की अगं कॉफी आवडतो म्हटलो, मी दारूचा विषय तरी काढला का? कॉफी दे त्याला, दारू दे असे नाही म्हटलो, तू कशाला इतकी चिडतेस? त्याच्याबद्दल तुझ्या मनामध्ये इतका राग आहे, तुला मी आत्ताच सांगतो माझे आई, कारण तो आधीचा अथर्व नाही राहिला.
तो खूप बदलला आता, त्याच्याशी एकदा तू बोल म्हणजे तुला समजेल. बोलू नको, फक्त ऐक. खरंच तो किती छान बोलतो. त्याला आयुष्याचे साथ आणि कसे जगायचे हे याबद्दल कळले. सर्व प्रश्नाचे उत्तर त्याच्याकडे आहे, त्यामुळे जरा तू ऐक. तर Rama रागाने म्हणते, त्याला जे काही बोलायचे ते बोलून दे, मला काही ऐकायचे नाही. तुम्ही फक्त त्याच्याबरोबर दारू प्यायला बसू नका, हे मात्र झाले. तेव्हा Akshay म्हणतो की दारूचा विषय तू काढलाच परत, मी काही बेवडा आहे का? तुला काय म्हटलं होतं की तू जर हा विषय परत काढला तर मी तुला शिक्षा देईल. Rama हात जोडून म्हणते की सॉरी, चुकले माझे. Akshay म्हणतो की तुला आता शिक्षा मिळणार. तर Rama म्हणते की ठीक आहे, काय शिक्षा द्यायची असेल तर ती द्या. तेव्हा Akshay म्हणतो की कठोर शिक्षा देण्यासाठी थोडासा विचार करावा लागतो, त्यामुळे मला थोडासा वेळ दे, परंतु तुला मी शिक्षा मात्र नक्की देणार आणि आपल्या केसावरून हात फिरत याचा बदला मी नक्की घेईल असे स्टाईलमध्ये म्हणतो. तर Rama लगेच Akshay ची कॉलर पकडते आणि त्याच्या शर्टचे वरचे बटन लावते आणि त्यावर आपला पदर कमरेला खोचते आणि घ्या बदला असे Akshay ला म्हणते. तेव्हा Akshay म्हणतो की विचार करतो. त्यानंतर इकडे अभि Reva साठी रूममध्ये नाश्ता घेऊन येतो. तेव्हा Reva अभिच्या हाताला ते भाजलेले बघून विचारते की अरे काय झाले अभि? तेव्हा अभि म्हणतो की अगं भाजले, अगं ताराची ती भातुकलीची खेळणी होती ती ओव्हनमध्ये होती आणि ते काढताना जरा थोडेसे भाजले. Reva म्हणते की अरे त्यामध्ये काहीतरी गरम होत होते हे तुला कळले नाही का? अभि म्हणतो की अगं तेवढ्यात मयुरीताईचा आवाज आला आणि ती ताराची काही खेळणी होती ती ओव्हनमध्ये होती आणि त्यामुळे ओव्हन सुरू आहे म्हणजे ऑन आहे हे माझ्या लक्षात आले नाही आणि असा हा चटका बसला. तेव्हा Reva म्हणते की भातुकलीची खेळणी ओव्हनमध्ये कोणी ठेवली? अभि म्हणतो की काय माहिती, तारानेच ठेवली असेल, लहान मुलगी आहे, आपण ती बघते आपल्याला की आपण ओव्हनमध्ये काहीतरी गोष्टी ठेवून गरम करत असतो, मग ती खेळत होती, मग तिने ठेवले असेल, पण तिने ओव्हन सुरू कसं केला ते मला माहिती नाही. आणि हे बघ Reva, फार नाही, तू खाऊन घे. Reva म्हणते की नाही, हे सर्व अथर्वने केले असणार. तेव्हा अभि म्हणतो की नाही Reva, मला नाही वाटत, कारण मी पूर्ण वेळ किचनमध्ये होतो, तो तेव्हा तेथे नव्हता, तो नंतर आला, माझा हात त्याने पाण्याखाली धरला आणि काळजीने असे काहीतरी तो मला बोलत होता. Reva विचारते की एक्झॅक्टली तो तुला काय बोलला? अभि म्हणतो की अगं तो माझ्या काळजीपोटीच बोलत होता. तर Reva म्हणते की नाही. Reva ला वाटलं समजते आणि ती म्हणते की अभि तुला कळते का, अथर्वने तुला शिक्षा दिली नक्की, आणि तुला नाही माहिती की अभि एका मुलाने माझा हात पकडला होता तर अथर्वने त्याच्या हातावर तेल टाकले होते आणि ते सुद्धा अगदी गरम, आणि खरंच अथर्व खूप डेंजर आहे अभि, तुला माहिती नाही तो काय काय करू शकतो, खरंच मला खूप भीती वाटते. म्हणून Reva खूपच घाबरते. तो इथे त्रास देण्यासाठीच आला, मी येथे जेव्हा पळून आले तो मला येथून सुद्धा जायला लावणार. अभि म्हणतो की Reva शांत हो, तू हे घर सोडून कुठेही जाणार नाही, मी सांगतो ना तुला, मी आहे तुझ्यासोबत Reva. Reva म्हणते की अभि मला माहिती आहे की तू माझ्या बरोबर आहे. तेव्हा अभि Reva चा हात पुन्हा आपल्या हातामध्ये घेतो आणि मी आहे ना असा तिला आधार देतो. Reva ला मात्र जाम टेन्शन येते. त्यानंतर इकडे Rama ही हॉलमध्ये सोफ्यावर झोपली गेल असते. तेवढ्यात Akshay येतो आणि Rama ला बघतो. तेव्हा Akshay च्या डोक्यामध्ये एक कल्पना येते आणि तो लगेच एक आयलायनरची बाटली घेतो आणि एक सिंदूरची आणि Rama च्या चेहऱ्यावर मांजरीला जशा मिशा असतात तशा काळ्या रंगाच्या मिशा काढतो आणि नाकाला लाल रंग लावून देतो आणि हसून तेथून बाजूला जातो. तेव्हा Rama ला मात्र जाग येते. तेव्हा ती घड्याळात बघते आणि बापरे आईंना तर मला चहा द्यायचा असे बोलून Rama लगेच उठते. तर सीमा रूममध्ये असते. तर Akshay सीमाच्या रूममध्ये येतो आणि सीमाला विचारतो की आई कशी आहे? तर सीमा म्हणते की मी बरी आहे, मला काय झाले रे? तेव्हा Akshay म्हणतो की अगं असं सहज आलं होतं, तू खरंच बरी आहे ना? आणि चहा घेणार का असे विचारतो. तर सीमा म्हणते की नाही, Rama घेऊन येईन, तुला कॉफी हवी का? Akshay म्हणतो की बघू, माझी काळजी असेल तर आणेन ती माझ्यासाठी कॉफी. तेवढ्यात Rama चहा घेऊन येते. तर Rama कडे बघून सीमाला खूप हसू येते. तर Rama म्हणते की आई काय झाले, मी तुमच्यासाठी चहा घेऊन आले. Rama विचारते की अहो काय झाले, तुम्ही काय बोलत होतात आणि इतके का हसतात? तेव्हा सीमा खुश होऊन हसून म्हणते की तुझी अशी मनीमाऊ का झाली आज? Rama म्हणते की मनीमाऊ म्हणजे? सीमा हसत म्हणते की जा आरशामध्ये बघ. Rama चहा देते आणि आरशामध्ये बघते तर तोंडालाच हात लावते. Akshay ला आणि सीमाला खूप हसू येत असते. तेव्हा Rama रागाने पुढे येते आणि हे सर्व यांनी केले असे म्हणते. Akshay म्हणतो की नाही, मी का करेल? आणि परत म्हणतो की केले कारण हिने सकाळी माझे असे गोंडे बांधून ठेवले होते, मग मी सुद्धा हिला शिक्षा दिली. तेव्हा Rama म्हणते की आई मग मी काय करायचे होते, कारण हे रोज दारू पितात, मी त्यांना सांगते पिऊ नका, शुगर आहे ना यांना, रोज दारू पिल्यानंतर त्रास होतो. सीमा म्हणते की अरे त्रास होईल तुला, व्यसन लागेल. Akshay म्हणतो की अगं आई मी एवढीशी पितो, मला झेपत नाही, तुला तर माहितीच आहे. आणि हे बघ Rama, तू जास्त वाढून सांगू नको, माझ्या आईसमोर तू काही सांगते की मी जास्त दारुडा झालो की काय, रोज रोज दारू पितात, एवढी काही मी पित नाही. Rama म्हणते की आई बघितलेस का, एवढंसं बोलले तर किती राग आला, आणि हे जे काही केले ना तुम्ही ते मला नाही आवडले, कसे वाटत असेल आईंना हे बघून आपली मिशीवाली सून म्हणून. तर Akshay विचारतो की कसे वाटते ग? तर सीमा म्हणते की खरंच खूप गोड वाटते मला. सीमा म्हणते की लहान मुलासारखे नका भांडू, आजचे भांडण पुरेसे झाले. आणि Rama ला खुश होऊन म्हणते की जा चेहरा धुवून ये. Rama म्हणते की हे सर्व यांनी केले. Akshay म्हणतो की नाही तू सुरू केले, म्हणून त्यांच्यामध्ये परत भांडण जुपते. तर सीमा म्हणते की पुरे झाले आता. त्यानंतर रात्री Akshay, Rama आणि अथर्व सीमा गप्पा करत असतात. तर अथर्व सांगत असतो की मला तुमचे हे कुटुंब खरंच खूप आवडले, तर सीमा विचारते की तुझ्या घरी कोण कोण असते? तर अथर्व म्हणतो की आई आणि मी दोघेच फक्त, कारण बाबा गेल्यानंतर आमच्या सर्व नातेवाईकांनी संबंध आमच्याशी तोडून टाकले. तर Akshay म्हणतो की अरे इतका नाराज होऊ नको, हे कुटुंब तुझेच आहे आणि हे बघ हा तुझा भाऊ आहे आणि रमाकडे बोट दाखवून ही तुझी वहिनी आणि सीमाकडे बोट दाखवून ही तुझी आई असे म्हणतो. तेव्हा Rama मात्र रागाने खाली बघत असते. तर Akshay विचारतो की काय गं Rama, काय झाले, कुठला विचार करतेस? तेव्हा अथर्व म्हणतो की अरे असून दे, कधी कधी शांतपणे विचार करणे सुद्धा खूप सोपे असते. अथर्व Akshay ला म्हणतो की चल आपण बाल्कनीमध्ये जाऊ, जरा मोकळी हवा आणि दारू पिण्याचा असं तो म्हणायला लागतो. तर Rama रागाने अथर्वकडे बघत असते. तर Akshay म्हणतो की नाही आत्ता नको. तेव्हा अथर्व रमाकडे बघून म्हणतो की Rama अगं कमावून, आम्ही फक्त गप्पा करण्यासाठी चाललो. Rama म्हणते की मी कुठे काय म्हटले आणि Akshay कडे रागाने बघत म्हणते की जा ना. Akshay रमाकडे बघत म्हणतो की नाही पण नको. अथर्व म्हणतो की अरे ती जा म्हणते. Akshay म्हणतो की वर गेल्यानंतर खूप वेळ जातो. तर सीमा म्हणते की काही नाही, अरे गप्पाच मारायच्या, मग जा तुम्ही. Akshay रमाकडे बघत असतो. तर Rama म्हणते की माझ्याकडे का असे बघता, मी काही तुम्हाला बांधून ठेवले का? अथर्व म्हणतो की Rama एखाद्याला असे बांधून सुद्धा ठेवू नये. आणि शेवटी अथर्व जबरदस्तीने Akshay ला वर घेऊनच जातो. त्यानंतर सीमा ही रमाला विचारते की काय गं तू इतकी अस्वस्थ का आहे, तुला काय झाले? तेव्हा Rama म्हणते की आई तुम्हाला माहिती नाही की अथर्व कसा आहे, अथर्व आल्यापासून ते रोज दारू पितात. सीमा म्हणते की एवढेच ना, माझा लेक शहाणा आहे, त्याला स्वतःवर कंट्रोल आहे. Rama म्हणते की काही कंट्रोल नाही, कारण हे लगेच समोरच्या माणसावर विश्वास ठेवतात आणि तो अथर्व यांच्याशी खूप लाडीगुडीने बोलतो, ते मला नाही आवडत. मला माहिती आहे की तो चांगला माणूस नाही, वाईट आहे. रेवाशी सुद्धा तो आणि Rama बोलून जाते. सीमा रमाला विचारते की रेवाशी काय केले त्यांनी, मला नीट व्यवस्थित सांग. तर रमाला काय उत्तर द्यावे ते समजत नाही आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सीमा ही रमाला म्हणत असते की Akshay ला त्याच्या मनासारखे करून दे, त्याला काय हवं काय नको हे त्याला कळते. तर त्या दोघी बोलत असतात. तर Akshay खूप दारू पिऊन खाली आलेला असतो. तेव्हा सीमा सुद्धा Akshay ची ती अवस्था बघून तिला धक्का बसतो. त्यानंतर घरातील सर्वजण जमलेले असतात आणि काहीतरी गेम खेळण्याचा कार्यक्रम असतो. पार्वती आजी एक चिठ्ठी काढते तर त्यातून रेवाच्या नावाची चिठ्ठी आलेली असते आणि असे असते की उद्या घरातील सर्व काम करण्याचा मान मिळतो तो रेवाला. तेव्हा Akshay सर्वांसमोर म्हणतो की कुठल्या कामाने सुरुवात करूया? तर आरती म्हणते की रात्रीची भांडी तर आहे ना. Akshay म्हणतो की हो, आणि फार नाही, आठ दहा जणांचीच आहे, तू उद्या सकाळी उठल्यावर भांडी अगोदर घासून घे. तेव्हा पार्वती आजी खुश होऊन सर्वांसमोर म्हणते की Reva, Rama सांगेल की तुला काय करायचे ते. तेव्हा Akshay आणि Rama मात्र अगदी खुश होऊन एकमेकांकडे बघत असतात. रेवाचा चेहरा अगदी पाहण्यासारखा झालेला असतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.